नमस्कार शेतकरी मित्रांनो, OMKAR KALE YouTube चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे स्वागत करतो. पाच मार्च शनिवारचा कामठा बाजार बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे भरलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह सौदे खरेदी विक्रीचे व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज लाईव्ह सौदे व बैलाच्या काय किमती आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. कामठा बैल बाजार हिंगोलीतील सर्वात मोठा बैल बाजार म्हणलं तरी चालेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, स्किप कोणी करू नका. बघा मित्रांनो, चार चार दात गोरे आहेत. क्वालिटी बघू शकता, पिवळ्या कलरमध्ये जोड आहे, एकदम शाहू. एक लाख तीस हजार सांगलेत, कमी जास्त होतील म्हणाले. क्वालिटी बघून घ्या. शेपूट गोंड्याला काळे आहेत, कामाची फुल खात्री. क्वालिटी बघून घ्या. सहा सात दात आहेत वाटते, सॉरी. काय सांगले यायचे?
यायची एक चाळीस.
एक चाळीस का? बर, दाताला कशी आली? चार सहा का? कामाल?
आम्हाला उभाटे लावून देऊ.
बर, आपलं नाव सांगा एकदा.
शुभम खिलारे, एकोणऐंशी बहात्तर पंचेचाळीस ब्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
मोबाईल नंबर? ठीक, कमी जास्त होतील की?
हो होतील.
बर, कमी जास्त होतील म्हणा. पिवळ्या कलर आहे बघा मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. सौदा चालू आहे मित्रांनो, लाईव्ह बघू शकता. काय होते ते पाहू. एक लाख तीस हजार सांगले त्यांनी. लाईव्ह सौदा चालू आहे बघा मित्रांनो या बैलांचा. एक पाच मागले.
चला एक हजार कमी द्या, जाऊ दे जा.
हे ठोकले बघा मित्रांनो लाईव्ह सौदा.
लावून द्यावं लागते, म्हणजे आम्ही आज घेऊन जातो. तुम्हाला समजा जे
बयाना देतो, गोरे लिहून शेती लावून पाहतो, तुला फोन करतो, पैशाला ये. हा ठिकाणी घेऊन यायचे पैसे कापून घ्यायचे.
आज करायला नाही हो, समजा उद्याच रविवारच आहे, परवा दिवसाला काही वर नाही, सोमवारी.
सोमवार
एक लाख दहा हजार खरेदी झाली बघा मित्रांनो. एक तीस चांगले होते, एक लाख दहा हजाराला विकले पहिले. बघू शकता क्वालिटी. हो, एक दहा. केवढ्या विकले भाऊ?
एक दहा.
एक दहा का? बर, एक लाख दहा हजाराला विकली. बर बर, एक लाख दहा हजाराला विकले बघा मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. चार सहा हात का?
मालेगाव, मालेगाव, कामठा, कोंडा, भोकर फाट्याच्या या वसमत फाटा आहे की अर्धापूरच्या पुढे.
तुम्ही घेतले का हो? हो भाऊ,
हा, गिरगाव बस. काय म्हणले बोला.
यायला म्हणलं तुम्ही घेतले का?
हो.
बरं, आपलं नाव सांगा.
गंगाधर भीमराव कल्याणकर, कामठा.
ठीक आहे, बर बर.
आधीच बाया म्हणला व्हिडिओ करून टाका, व्हॉट्सअपला टाका.
हा.
हम्म, हम्म. क्वालिटी बघा मित्रांनो, गोऱ्याची कशी आहे क्वालिटी बघू शकता.
दादा दोन
दाताला कशी आहेत रे भाऊ? अवदात आहेत का?
अवदास आता अवदास लावून घ्या ना.
अवदात कामाला लावली का? बर, काय सांगले?
त्याची सव्वा लाख.
सव्वा लाख.
हा.
सव्वा लाख सांगले बघा मित्रांनो. अवदात गोरे आहेत, शिंग काढलेले आहेत. क्वालिटी बघू शकता. पिवळ्या कलरमध्ये जोड आहे. कामाला लावले का भाऊ?
लावून घ्या की.
बर बर, आपलं नाव सांगा एकदा.
बालाजी मारुती भोपळे.
Mobile number?
एकोणनव्वद पंच्याहत्तर सत्त्याण्णव चौसष्ट नव्वद.
ठीक. क्वालिटी एक नंबर आहे बघा मित्रांनो. अवदात वासर आहेत. क्वालिटी बघू शकता.
मागायली.
बर बर बर, सौदा चालू आहे यायचा.
काढ
live सौदा चालू आहे बघा मित्रांनो.
हो, वाढ पुढे वाढ. अवधात एकवीस सांगायची. हा राजू बे.
अवदात गोर आहेत, अवदात बघू शकता. क्वालिटी बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये जोड आहे. भाऊ तू नाव सांग.
बालाजी भोपळे.
Mobile number?
एकोणऐंशी बहात्तर
हा
शहात्तर शेहेचाळीस डबल झिरो.
हा हा ठीक. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा जोड आहे. कुणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. कशी आहेत रे भाऊ दाता रे?
चार चार दात.
चार चार. दाखवू नका, सांगलं बाजार कामाल.
कामाला वखराला गाडी लावलेली आहे.
बर, काय सांगले याची?
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये. दीड लाख रुपये सांगले बघा मित्रांनो. एक शिक्का जोड आहे, एक दाखल्या विकायसारखा जोड आहे. हाईट खांदे बघून घ्या, एक सारखा जोड आहे. किंमत काय म्हणली भाऊ?
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये ठेवली किंमत.
दीड लाख.
क्वालिटी बघा, फुल तयारीवरचा जोड आहे.
क्वालिटी बघा मित्रांनो, शेपूट गुंड्याला काळे आहेत. क्वालिटी एक नंबर आहे. हाईट वगैरे बघा एकसारखी. भाऊ नाव सांगतो,
ओंकार गणेश आंबोरे.
Mobile number.
ब्याण्णव सव्वीस चौसष्ट पन्नास एक्केचाळीस.
ठीक. कुठल्या ती?
चिंचोली महादेव.
चिंचोली महादेवचे गोरे आहेत बघा मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, टॉप क्वालिटी. एक शिक्का जोड आहे, एका दाखला विकायसारखा जोड आहे. कुणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. पांढऱ्या कलरमध्ये आहे बघा मित्रांनो एक शिक्का जोड. गावरानमध्ये येतात का मामा?
हो.
गावरानमध्ये बैल आहे. दाताला कशी आहे ती?
नेमके जुटले.
बरं, दाताला आली नेमकी म्हणालीत. कामाला लावली का?
हो.
बरं, कामाला लावली म्हणालीत. काय सांगले मामा याची?
यायचे एक चाळीस.
एक चाळीस. कमी जास्त होतील की?
हो, होतील ना.
कमी जास्त होतील म्हणाले. एक चाळीस किंमत सांगली मित्रांनो, बघू शकता. शिंगोटी खांदे वगैरे एकसारखी हाईट आहे. हा, मग आपलं नाव सांगा.
बालाजी नारायण इंगोले.
बरं, मोबाईल नंबर?
सत्याहत्तर एकोणीस झिरो आठ
सत्याहत्तर एकोणीस झिरो आठ
झिरो आठ अकरा चोवीस.
अकरा चोवीस. कुठले मामा तुम्ही?
वाटेगाव.
माटेगावचे बैल जोड आहे बघा. हां, भाटेगाव, भाटेगावचा जोड आहे बघा मित्रांनो.
वाटेगाव.
पांढऱ्या कलरमध्ये क्वालिटी बघा मित्रांनो. एक शिक्का जोड आहे. खांदा शिंगोटी बघू शकता क्वालिटी. शेतकऱ्याचा जोड आहे. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. मागची साईड बघून घ्या. शेपूट गोंड्याला काळी आहेत. शेतकऱ्याचा जोड आहे भाटेगावची. कुणी इच्छुक असेल त्यांचा नाव नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. दाताले
चार चार दोन.
चार दोन का? पिवळ्या कलरमध्ये आहेत बघा मित्रांनो, चार दोन.
हो,
कामाला लावले का?
कामाला लावले, पक्के कामाला.
बर, कामाला पक्की आहेत. काय सांगले मामा याचे?
यायचे पंच्याण्णव म्हणा.
हां, पंच्याण्णव. कमी जास्त होतील की?
होईल ना कमी.
बर, पंच्याण्णव हजार सांगली बघा. एक शिक्का जोड आहे. खांदा शिंगोटी बघून घ्या, एकसारखी आहे. हे कसे आहेत दातार?
सहा दात कडदात.
सहा दात कडदात. हे कामाला लावले का हाणले का?
कामाला पक्के, उभाटे लावून.
काम. बर, याची काय सांगली मामा?
एक दहा.
एक दहा. कमी जास्त होतील की?
हो.
बर, एक दहा सांगले मित्रांनो, बघू शकता यांचे पण क्वालिटी बघा बैलाची. एक शिक्का जोड आहे. कलर बघू शकता, शेपूट गुंड्याला काळे आहे. क्वालिटी बघून घ्या. मागची साईड बघा, पिवळे पण बघून घ्या. एक शिक्का जोड आहे. मामाचा नाव नंबर घेतो, कॉन्टॅक्ट करू शकता. मामा नाव सांगा आपलं.
शिवा बाबना राठोड.
Mobile number?
सत्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याऐंशी एकोणीस बावन्न.
हां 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 ठीक. कमी जास्त होतील की?
हो हो.
बघा मित्रांनो, एक शिक्का जोड आहे. कुठले आहे मामा तुम्ही?
आम्ही कोठारी,
कोठारी. इकडले आपले उंबरखेडकी का?
उंबरखेड कोठारी.
बरं, कोठारीचे आहेत बघा मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गोऱ्याची. कुणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता मामाला.
दाताला कसे आहेत भाऊ?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहेत का? कामाला लावले का?
कामाला पक्के लावली.
बरं, कामाची फुल गॅरंटी का?
हो.
बरं, काय सांगली भाऊ याची?
ते सांगायची एक पंधरा.
एक पंधरा. कमी जास्त होतील की?
हो.
शेतकरी का?
हा, शेतकरी.
शेतकऱ्याचा जोड आहे बघा मित्रांनो. दोन दोन दात आहेत. एक किती म्हणले? किम एक पंधरा सांगलीत.
एक पंधरा.
किंमत माफक सांगली, जास्त काय सांगली नाही किंमत. शेपूट गोंड्याला काळे आहेत, बघून घ्या मागची साईड. भावाचं नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. भाऊ नाव सांगा आपलं.
आदित्य पंजाबराव शिंदे, राहणार बाबळी.
Mobile number?
एकोणऐंशी बहात्तर झिरो पाच बत्तीस सदतीस.
ठीक आहे. कमी जास्त होतील की?
हो हो.
बर, कमी जास्त होतील म्हणाय. बघा मित्रांनो, शेतकऱ्या जोडा एक नंबर क्वालिटीचा, एकदम शाहू गरीब. खांदा शिंगोडी बघून घ्या, एकसारखी हाईट आहे. एक शिक्का जोड आहे. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. दाताला कशात भाऊ हे?
दाती आली.
दाती आले का?
हो.
कामाल
कामाला पक्की हात लावून.
फुल खात्री?
फुल खात्री.
बर, कामाची फुल खात्री. बघा मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये आहेत. काय सांगली भाऊ याची?
याचे एक नव्वद.
एक लाख नव्वद हजार का?
हा, हो, होतील ना.
कमी जास्त होतील की? कमी जास्त होतील म्हणायत. बघा मित्रांनो, एक नव्वद सांगलेत. फुल तयारीवरचा जोड आहे, बघू शकता.
आपल्या घ्या दावणीला.
बर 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 क्वालिटी बघा मित्रांनो, शेपूट गोंड्याला काळे आहेत, पिवळ्या कलरमध्ये. चार फूट हाईट आहे. एक सिक्का जोड आहे, बघू शकता. क्वालिटी बघून घ्या. एक लाख नव्वद हजार सांगलीत, कमी जास्त होतील म्हणालेत.
लावून घे का नाही अशी.
कामाची फुल खात्री आहे मित्रांनो, बघू शकता. हे आपलीच आहेत का हे?
हो हो, सगळे आपले.
हे कसे आहेत दाताल भाऊ?
हे सहा सहा दात.
सहा सहा. कामाल कामाल पक्के का?
कामाला पक्के.
याची काय सांगली?
याची काय किंमत?
द्यायचे पासष्ट.
एक पासष्ट.
एक पासष्ट म्हणायची.
बर बर कमी जास्त होतील की? बर
कमी जास्त समधी गॅरंटी.
बर बर कामाची फुल खात्री मित्रांनो.
चक चक समजे खात्रीने द्यायचे.
क्वालिटी बघू शकता. गावरानमध्ये जोड आहे, पिवळ्या कोशा कलरमध्ये. फुल तयारीवरचा जोड आहे, एकदम टॉप क्वालिटी आहे. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. शे कोणाचे आहेत?
आपलेच आहेत ते.
शे कसे आहेत दाताल? आले का कामात?
कामाची गॅरंटी द्यायची समजे लावून.
बरं, याची काय सांगले भाऊ?
द्यायची एक वीस.
एक वीस का? कमी जास्त होतील की? एक लाख वीस हजार सांगले मित्रांनो या बैलाची, कमी जास्त होतील माहीत. क्वालिटी बघा, कामाची फुल खात्री, शेतातल्या कोणत्याही कामात.
एखादा इथंच काय जाऊ द्या.
एक मिनिट. दा, तू नाव सांग ना.
हा, आकाश गणेशराव शिंदे.
नाव सांग. Mobile number?
ब्याऐंशी पासष्ट झिरो तीन चौदा पंच्याण्णव.
हा, ठीक आहे. हे कसं आहे ब- दाताला?
सहा दात आहे.
सहा दात. कामाला लावलं का?
कामाला लावून.
बरं, कामाची फुल गॅरंटी आहे. बघा मित्रांनो, सहा दात गोर आहे. एक नंबरचं गोर आहे. क्वालिटी बघा. शेपूट गोंड्याला काळ आहे. काय सांगली याची किंमत? चाळीस हजार का? कमी जास्त होतील की?
हो हो,
कमी जास्त होतील म्हणा.
ते आपलीच आहे समजी.
बरं, यायची काय सांगली?
यायचे सत्तर म्हणायचे.
सत्तर.
हम्म अवजात अवजात.
दाताला कशी आहेत भाऊ? अवदात का?
हम्म गावरान गावरान.
गावरांमध्ये जोड आहे काय? गावरांमध्ये आहेत बघा मित्रांनो. सत्तर हजार सांगलेत. कामाला लावले का?
आम्हाला लावलेले.
गाडी वखर?
गाडी वखराला पक्की.
बरं बरं, सत्तर हजार सांगलेत. कमी जास्त होतील की?
हा हा.
बरं, हे दोन हात का?
नाही, हे एकटा.
एकटा. हे कसं आहे दाताला?
हे अवजात.
अवदात का? काय सांगले याची?
याचे पस पंचवीस म्हणाले.
बर, हे जोड आहे का?
हे जोड.
याची काय सांगली?
यायचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस. कशी आहेत ही दाताला?
अवजात.
अवदात. कामाला नसतील लावले?
कामाला लावलेले आहे.
लावले का?
हा.
कामाला लावले. बघा मित्रांनो, जरा लोड आहेत. क्वालिटी बघा. शेपूट गोंड्याला काळे आहेत. कामाला लावले म्हणा आहेत. काय सांगली याची किंमत? किंमत काय सांगली भाऊ?
पंचेचाळीस.
बर, पंचेचाळीस हजार सांगले.
हे रांगीला हल्लेलं आहे.
बर, कमी जास्त होतील की याची?
हो हो,
हा हा.
बर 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 हे मालक आहेत बघा मित्रांनो.
म्हणजे मालकाचा येऊ द्या जरा फोटो जरा.
याची काय म्हणले?
हे याचे बावीस हजार रुपये पटाला हल्लेलं आहे.
बर बर बावीस हजार का? दाताला कसं आहे?
दोन दात.
दोन दात. बर, भाऊ, आपलं नाव सांगा.
अंकुश संजय पायगराव, राहणार बेलतर.
हां हां ठीक आहे.
अठ्ठ्याहत्तर बावीस झिरो तीन सव्वीस एकोणसत्तर.
कमी जास्त होतील की?
हा हा.
बर
दोनला दरवारी यात्रा म्हणा.
बर बर.